panhala तालुक्यातील वारणानगर इथं आयोजित कृषी प्रदर्शन पाहण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी होत आहे. वर्षाला तीनशे अंडी देणारी कोंबडी, सहा किलो वजनाचा कोंबडा आणि तेराशे साठ किलो वजनाचा मुरा जातीचा रेडा पाहण्यासाठी गर्दी होतीये. सहकार महर्षी तात्यासाहेब कोरे यांच्या स्मृती दिनानिमित्त वारणानगर राज्यस्तरीय कृषी प्रदर्शन भरवण्यात आले. तेरा डिसेंबरपर्यंत हे प्रदर्शन सुरू राहणार आहे. तेराशे साठ किलो वजनाचा मुरा जातीचा रेडा, वर्षाला तीनशे अंडी देणारी ब्लॅक ऑस्ट्रेलियन कोंबडी, सहा किलो वजनाचा कोंबडा हे या प्रदर्शनाचं मुख्य आकर्षण ठरत आहे. कृषी प्रदर्शनामधील शेती अवजारं, बी बियाणं, जातिवंत जनावरं आणि पक्षी पाहण्यासाठी नागरिक मोठी गर्दी करत आहेत.
आता ह्याचं वय आहे अडतीस महिने आणि ह्याचं वजन आता तेराशे साठ किलो आहे आणि ह्याला मुरा जात म्हणून ओळखले जाते. ह्याला आम्ही रोज सरकी, हरभरा चुने, गहू भुसा, गोळी आणि सीझन वाईज गाजरं, रताळी असं हे करतो आहे. ह्याची किंमत आता मार्केटला आम्हाला पंचवीस लाखापर्यंतची मागणी आहे.
वारणा कृषी प्रदर्शनमध्ये अ, पक्षी घेऊन आलेलो आहे. ही ब्लॅक ऑस्ट्रेलियन जातीची कोंबडी आहे. तीनशे पासष्ट दिवसामध्ये तीनशे अंडी देणारी ही कोंबडी आहे. रोज एक अंडं देते आणि प अंडीचं प्रोटीन पण चांगलं आहे आणि अंड्याची साईज पण चांगली आहे. गिरिराज जातीचा सहा किलोचा कोंबडा बघण्यासाठी आलेला आहे.